श्री स्वामी समर्थ. तर मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की श्रावण महिन्यामध्ये आईने मुलांच्या सुखासाठी आणि आरोग्यासाठी एका मंत्राचा जप करायचा आहे. तर ती एक मी तुम्हाला सेवा सांगणार आहे. सगळ्या आईंची इच्छा असते की आपले मुलं सुखात राहावं किंवा त्यांचं आरोग्य नेहमी चांगलं राहावं किंवा ते त्यांचं आयुष्य जे आहे ते दीर्घ असावं, म्हणजे खूप जास्त त्यांचं आयुष्य असावं अशी प्रत्येक आईची इच्छा असते. म्हणून श्रावण महिन्यामध्ये आज मी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे की ती सेवा तुम्ही पूर्ण श्रावणभर करू शकता किंवा म्हणजे त्याच्या पुढे पण करू शकता, पण श्रावण महिन्यात केली तर त्याचं फळ तुम्हाला जे आहे ते खूप चांगल्या पटीने भेटेल. तर मी आज तुम्हाला तेच सांगणार आहे की काय करायचं आणि तुम्हाला काय करायचं आहे की देवासमोर बसायचं आहे श्रावण महिन्यामध्येच, म्हणजे आता जे चालू आहे देवासमोर बसायचं, एका पेला घ्यायचा, पेल्यात पाणी घ्यायचं आणि तो जो ग्लास आहे तो देवासमोर ठेवायचा, त्याच्यावर हात ठेवायचा आणि तुम्हाला शिवगायत्री मंत्र हा म्हणायचा आहे. तुम्हाला शिवगायत्री मंत्र माहितीच असेल. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा शिवगायत्री मंत्र आहे. हा तुम्हाला 21 वेळेस म्हणायचा आहे. 108 वेळेस म्हटला तरीही चालेल, पण कमीत कमी तुम्हाला 21 वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. आणि मंत्र म्हणताना तुम्हाला तुमचा हात त्या पाणी भरलेल्या ग्लासवर ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर ते जे पाणी आहे ते तुम्ही तुमच्या मुलांना देऊ शकतात. असंच नाही की मुलांना, तुमच्या घरामध्ये जो कोणी आजारी राहत असेल किंवा तुम्हाला जर घरात सगळ्यांना द्यायचं असेल तर तसं तुम्ही डायरेक्ट तुमचा जो माठ असतो किंवा ज्यासुद्धा भांड्यातून तुम्ही पाणी पित असणार सगळेजण, तर त्या माठात तुम्ही ते पाणी टाकलं तरी चालेल. तर पण जेव्हा तुम्ही बसणार तेव्हा खाली आसन टाकायला विसरायचं नाही आणि त्याच्यानंतर ही सेवा तुम्ही करू शकतात. रोज करायची ही सेवा, म्हणजे या मंत्रामध्ये एवढे ताकद आहे. तर या मंत्राने काय होतं ना की तुमच्या मुलांवर जर काही अडचणी येणार असतील तर त्या अडचणी दूर होतील, त्यांचं आरोग्य नेहमी चांगलं राहील. म्हणून तुम्हाला हा शिवगायत्री जो मंत्र आहे याचं तुम्हाला जप करायचा आहे. जप म्हणजे 21 वेळाच तो तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे आणि ते पाणी तुम्हाला तुमच्या मुलांना द्यायचं आहे. असं तुम्ही पूर्ण श्रावणभर करायचं आहे. म्हणजे याने तुमच्या मुलांचं आरोग्यसुद्धा चांगलं राहील आणि त्यांच्यावरच काही अडचणी येणार असतील तर त्याही दूर होतील. नक्की सेवा करा, अतिशय प्रभावशाली सेवा आहे. आणि असंही नाही की खूप काही लागणार आहे त्याला, खूप साधी आणि सोपी सेवा आहे. फक्त बसून तुमच्या मुलांसाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.